नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, डाळिंब पानगळ केल्यापासून तर सेटिंग काळापर्यंत कशा पद्धतीच्या उपाययोजना केल्या पाहिजे या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर काय होतं मित्रांनो, हस्तबहारामध्ये पानगळ केल्याच्या नंतर हवामान खूप खराब असतं, कारण सुरुवातीच्या काळामध्ये खूप पाऊस झालेला आहे पानगळ करण्याच्या वेळेस, आणि मग त्याचा थेट परिणाम मित्रांनो झाडाची ज्यावेळेस सेटिंग काळ असतो त्याच्यावरती त्याचा थेट परिणाम होतो. कारण हवामान हस्तबहारामध्ये खूप खराब असतं, पाऊस, धुकं, थंडी, कधी ढगाळ वातावरण, अशा वेळेत खूप महागाचे फवारे वगैरे घ्यावे लागतात. आणि आता मित्रांनो अशी बागांची परिस्थिती आहे की सुरुवातीला प्रत्येकाच्या बागाला जी नरकळी आहे ही नरकळी जास्त प्रमाणात निघलेली आहे आणि त्याच्यानंतर ही नरकळी गळाल्याच्या नंतर काहींच्या बागांना मित्रांनो मादी कळ्या निघल्या आहेत, पण मादी कळ्या निघल्या आहेत पण त्या एकदम अशा स्ट्रॉंग नाही आहे, उगाच अशा सुरकुटल्यासारख्या निघलेल्या आहेत आणि मित्रांनो त्या कळ्या सेट होत नाही, त्या गळून जातात. तर मित्रांनो दुसरी गोष्ट, कळी जर सेट व्हायची असेल तर मित्रांनो मधमाशीचा एक बागेमध्ये खूप फायदा आहे, कारण मधमाशी जर तुमच्या बागेमध्ये जर फिरत नसेल तर मित्रांनो तुमच्या बागेला कळी जरी असली तर ती सेट होण्यास प्रॉब्लेम होईल, कारण ती कालांतराने कळी गळून जाते. असे बऱ्याच अडचणी मित्रांनो या सेटिंगच्या काळामध्ये बागेला येत असतात. तर आता आपण बघू शकता ही समोर बाग खूप चांगल्या प्रकारची कळी आहे, काही कळी याच्यामध्ये सेटिंग पण झालेली आहे आणि काही कळी निघत आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी कळी सेट झालेली आहे. तर याच्यामध्ये काय उपाययोजना केलेल्या आहेत, सुरुवातीच्या काळापासून पाण्याचं नियोजन खूप चांगलं केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट मित्रांनो मधमाशाच्या पेट्या बागामध्ये आणून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे जी कळीचं परागीभवन आहे ते चांगल्या प्रकारचं होत आहे, त्याच्यामुळे हा बाग बऱ्यापैकी सेटिंग दिसत आहे किंवा होईल. तर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आता काय होतं आहे, पानगळ केल्याच्यानंतर आपण काय व्यवस्थापन करायला पाहिजे तिथंसुद्धा आपलं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो पानगळ केल्याच्यानंतर बुरशीनाशकची फवारणी जी आहे ती फवारणी घेणं खूप गरजेचं असतं, कारण आपण जिथं छाटणी करतो तिथून त्याच्यावरती बुरशी वगैरे पकडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बुरशीनाशकची फवारणी घेणे किंवा बोर्डो मिश्रण किंवा कॉपर ऑक्साईड राईलची फवारणी घेऊ शकतात. यामुळे झाडांना बुरशीजन्य रोगांपासून मित्रांनो संरक्षण मिळतं. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्या किडे आहेत, ज्या किडीचं नियंत्रण कसं केलं पाहिजे तर या संदर्भातली सुद्धा माहिती आपण पाहूया. या काळामध्ये जे कीटकनाशकचे फवारे आहेत ते सुद्धा आपण घेतले पाहिजे. उदाहरणार्थ वाळलेल्या ज्या रोगग्रस्त फांद्या आहेत हे सुद्धा काढून घेतल्या पाहिजे. हे जर आपण छोटे मोठे जर कारणं मित्रांनो आपण ज्यावेळेस पानगळ केल्याच्या नंतर आपल्या बागेमध्ये जर केले, काळजी घेतली तर आपण नक्कीच त्याच्यामध्ये फायद्याचं ठरू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, पाणी आणि खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे पानगळ केल्याच्या नंतर. तर मित्रांनो पानगळ झाल्यानंतर झाडांना जास्त पाणी न देता हलकं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पाणी साचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने जर मित्रांनो पाण्याची मात्रा आणि काय करा, थोडं थोडं पाणी वाढवत जायचं, पण जास्त पाणी देणे टाळावे, कारण त्यामुळे फुले जे आपल्या बागेला फुले वगैरे कळ्या आलेल्या असतात ते गळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पाण्याचे व्यवस्थापन जमिनीला जसं पाणी लागतं त्यानुसारच देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या बागेची जी माती आहे त्याचं परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्यानुसारच खताची मात्रा देणं खूप गरजेचं आहे. पानगळीनंतर मित्रांनो फुलकळी येण्यासाठी फॉस्फरस आणि पोटॅश या खतांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे फुलकळी चांगली येते यासारख्या खतांचा जर वापर केला तर. आणि मित्रांनो शक्यतो पाणी हे ठिबकद्वारेच द्यावे, कारण मग व्यवस्थित पाणी भेटते. आणि मित्रांनो जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर कमतरता आपल्या बागेत असल्यास तर झिंक किंवा बोरॉन किंवा कॅल्शियमयुक्त जे खते आहेत त्या खत्यांचा वापर आपण आपल्या बागेमध्ये करू शकता. तोसुद्धा खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. काय होतं, बोरांचा वापर हा फळधारणा आणि फळांच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे बोरान हे डाळिंब बागेसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो फुलकळी आणि फळधारणा या काळातील काय काळजी घेतली पाहिजे, तर ज्यावेळेस मित्रांनो फुले आणि फळे आपल्या बागेला येतात त्यावेळेस ते गळण्यासाठी किंवा गळणे थांबवण्यासाठी काही थोडे महत्त्वाची मी माहिती देत आहे. तर मित्रांनो जे जिब्रेलिक ॲसिड किंवा मग नॅपथॉलिन ॲसिडिक ॲसिड यासारख्या मित्रांनो यासारख्यांचा जर आपण आपल्या डाळिंबामध्ये संजीवकांचा जर वापर केला तर मित्रांनो यामुळे सुद्धा आपली जी फुलं कळी जे फुले लागलेले असतात ते गळण्याचं प्रमाण कमी होते. त्याच्यामुळं ह्या याचा आपण वापर केला पाहिजे. मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा तुमच्या याच्यावर रोग किंवा तेलकट डाग वगैरे जर असतील, मर रोगासारखं यासारखं जर असतील तर अशा वेळेससुद्धा मित्रांनो आपल्या बागेवरती कीटकनाशक वगैरे यांचा फवारा किंवा बोर्ड मिश्रण यासारखी औषधांची फवारणी करणं खूप गरजेचं असते. बुरशी रोगजन्य रोगांसाठी कार्बोनडायझिन किंवा मेनकोझेब यासारख्या बुरशी नाशकांचा सुद्धा वापर करायला पाहिजे. आम्ही तो वेळोवेळी केलेला आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो जर आपण आपल्या बागेची जर काळजी घेतली तर 100% आपला बाग सेटिंग होण्यासाठी मित्रांनो मदत होऊ शकते. तर हे जे नियोजन आहे तर मित्रांनो हे सुरुवातीच्या काळापासून तर सेटिंगच्या काळापर्यंत जे नियोजन आहे ते आपणास मी या थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगा आणि तुमच्याही बागाचे काय परिस्थिती आहे, कशा परिस्थितीत तुमच्या इकडं सेटिंगचा काळ आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं जवळपास हवामानामुळे पहिल्या सुरुवातीला काय झालं आहे तर सगळी नरकळीच निघलेली आहे आणि ज्यांच्या बागांना आता मादी कळी निघत आहे तर मित्रांनो त्याच्यामध्ये पण चांगली स्ट्रॉंग कळी निघत नाही, त्याची खूप गळ होते, म्हणजे खूप कळी गळते. तर कशा पद्धतीची कळी गळते ते सुद्धा मी तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. खूप साऱ्या भरपूर कळ्या
तुम्ही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे.
बागाखाली
डाळिंबामध्ये कळी गळणे.
कळ्या गळतात आणि अशा पद्धतीने त्या कशा कळ्या गळालेल्या आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा खूप चांगल्या चांगल्या पहा, अशा खूप चांगल्या चांगल्या कळ्या गळून पडतात आणि अशा कळ्या गळाल्यामुळे मित्रांनो बाग सेटिंग होण्यास खूप प्रॉब्लेम येतो. बघू शकता किती चांगल्या चांगल्या कळ्या गळून पडल्यात. तर मित्रांनो या जी कळी आहे ती गळून पडण्याचं काही प्रमुख कारणे आपण पाहूया. तर मित्रांनो जास्त पाणी किंवा पाण्याची कमतरता यामुळे सुद्धा झाडावर ताण येतो आणि फुले गळतात. दुसरी गोष्ट मित्रांनो तापमानातील बदल, जास्त तापमान किंवा मग रात्रीचं अचानक कमी झालेले तापमान यामुळं सुद्धा मित्रांनो कळी गळी होऊ शकते. किंवा मग मित्रांनो बोरॉन किंवा कॅल्शियम आणि फॉस्फरसची जर कमतरता जर झाली तर मित्रांनो तरीसुद्धा कळी गळू शकते. किंवा इथिलियन हार्मोनची वाढ जो गळतीस कारणीभूत ठरतो, इथिलियन जर वाढलं तरीसुद्धा मित्रांनो कळी गळतीचं प्रमाण वाढू शकतं. दुसरी गोष्ट मित्रांनो कीड म्हणजे मावा किंवा फुलकिडे किंवा बुरशीजन्य रोग फुलांना नुकसान पोहोचतात. म्हणजे ते काय करतात मित्रांनो, जी कळी आहे त्या कळीवरचा रस शोषून घेतात आणि त्यामुळे सुद्धा कळ्या गळून पडतात. तरी मित्रांनो ही कळी गळण्याचे कारणे आहेत. तर अशा पद्धतीने कळ्या आपल्या गळू शकतात. तर मित्रांनो आता समजा जर कळी गळत असेल तर काय होतं, परागीभवन किंवा फळधारणा सुधारते. आता हे कशामुळं सुधारतं तर बोरॉनमुळे. बोरॉनचा जर किंवा कॅल्शियमचा कळीचा देठ मजबूत करतं, काय करतं कॅल्शियम. कॅल्शियम हे कळीचा देठ मजबूत करतं. जर हे कॅल्शियमचं आपण जर हे घेतलं सोडलं किंवा याचा जर वापर केला किंवा पोटॅश ही झाडाचं काय करतं प्रतिकारशक्ती वाढवतं. त्याच्यामुळे बोरॉन, कॅल्शियम, पोटॅश हा आपल्या मित्रांनो बागेसाठी याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपली जी कळीगळ आहे थांबण्यासाठी नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे असे जर आपण छोटे मोठे जर आपण याच्यामध्ये काळजी घेण्याचा प्रयत्न जर केला तर नक्कीच आपल्या बाग सेटिंग होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीची मी आपणास थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करायचा. आणि मित्रांनो आपल्या इकडंसुद्धा बागेची काय परिस्थिती आहे ते सुद्धा आपण कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. तर बघा मित्रांनो अशा पद्धतीने आमच्या इकडं काही बागा थोडाफार सेटिंग झालेले आहेत, तर काही अक्षरशः कळ्या गळून गेलेल्या आहेत. म्हणजे आता तुम्हाला मी दाखवलं खूप कळ्या, अशी खूप कळ्यांची गळ झालेली आहे. पण हवामानच त्या पद्धतीचं असल्यामुळं मित्रांनो आपण काहीच करू शकत नाही, कारण हवामान खूप खराब आहे. त्याच्यामुळे आपण किती खता औषधाचा जरी प्रयोग केला तरी कळ्या गळताच. तरी पण आपलं मित्रांनो काम करणं, त्याच्यावरती उपचार शोधणं हे खूप गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीचं मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून सर्वांचा मी आभारी आहे. आणि आता माझा हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. रामकृष्ण हरिमाऊली, जय महाराष्ट्र.